Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिरदवाड ग्रामपंचायत अध्यक्षपदी भाजपाच्या दिक्षिता कांबळे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे विजय रोहिदास यांची बिनविरोध निवड. निपाणी तालुक्यातील शिरदवाड ग्रामपंचायतीच्या झालेल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत भाजपच्या दीक्षिता अमर कांबळे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय रमेश रोहिदास यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून विजयलक्ष्मी बाळेहोसूर, सहाय्यक निर्देशक, निपाणी नगरपंचायत यांनी काम पाहिले. यावेळी त्यांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. ग्रामपंचायत अध्यक्ष जयश्री पाटील व उपाध्यक्ष शीतल लडगे यांचा निर्धारित कार्यकाल संपल्याने निवडीचा कार्यक्रम लागला होता. अध्यक्ष उपाध्यक्ष पदांची निवड बिनविरोध केली. यावेळी नूतन व मावळते अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना नूतन अध्यक्षा दीक्षिता कांबळे म्हणाल्या, मला सर्वांच्या सहकार्याने अध्यक्षपदाचा मान मिळाला. आमदार शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. तर उपाध्यक्ष विजय रोहिदास म्हणाले, युवा नेते उत्तम पाटील, सर्व कार्यकर्ते व सदस्यांच्या मदतीने गावचा कारभार पारदर्शक करणार असल्याचे सांगितले. यावेळी या कार्यक्रमाचे आभार विकास अधिकारी नागराज शिंदे यांनी मानले. यावेळी माजी अध्यक्षा जयश्री पाटील, सदस्य अण्णा पाटील, संजय पाटील, किरण पाटील, माजी अध्यक्ष सुरेश खोत, संजय पाटील, माजी उपाध्यक्ष शीतल लडगे, बाळाबाई पुजारी, यास्मिन चाऊस, कुमार पाटील, अशोक पाटील, गोटू पाटील, तलाठी SM Nemannavar, Ramgonda Patil, Vishwas Nalawade, Jafar Mujawar, Narayan Hirve, Amar Kamble, Subhash Patil, Gundurao Patil, Sheetal Patil, Mahavir Ladge, Anil Pujari, Anil Patil, Javed Mujawar, Suresh Badode, Sanjay Rohidas, Suresh Rohidas, Sachin Padlihale, नागरिक, ग्रामस्थ व भाजप राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.